मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पूर्वी भाजपनं दोन्ही शिवसेनेला धक्का दिलाय. मुंबईमधल्या दोन माजी नगरसेवकांनी आज भाजपमध्ये पक्षप्रवेश केला. ठाकरेंच्या शिवसेनेच्या aakanksha shette तर नुकत्याच शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेल्या ishwar tayde यांनी सुद्धा भाजपमध्ये प्रवेश केलाय. विशेष म्हणजे या पक्षप्रवेशाच्या वेळेला बोलताना ishwar tayde हे ठाकरेंच्या शिवसेनेचे असल्याचा उल्लेख ashish shelar यांनी केला होता. मात्र तायडे यांनी शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता आणि यानंतर आज पुन्हा ते भाजपमध्ये पक्षप्रवेश करतायत. दरम्यान पक्षप्रवेशाच्या वेळेला बोलत असताना ashish shelar यांनी ठाकरेंच्या शिवसेनेवरती जोरदार निशाणा साधलाय. ठाकरेंच्या पक्षाला पार करत आम्ही एक नंबरचा पक्ष झालोय असं ashish shelar म्हणाले. तर आम्ही चौऱ्याऐंशी होतो आणि आता आमच्या नगरसेवकांचा आकडा शंभर वरती गेलाय असा दावा सुद्धा शेलारांनी केलाय. यावेळेला त्यांनी uddhav thackeray यांच्यावरती सुद्धा टीकास्त्र डागलंय.
मूर्त स्वरूपात आकड्यात जर सांगायचं झालं तर आज मुंबईकरांच्या आशीर्वादाने भारतीय जनता पक्षाने मूळ शिवसेना उबाठा यांच्या महानगर मुंबई महानगरपालिकेतील आकड्याला आम्ही पार करून नंबर एकचा पक्ष मुंबईतला त्या अर्थाने झालोय असा आमचा दावा आहे. आम्ही चौऱ्याऐंशी ते ब्याऐंशी असा आकडा आमचा शंभरपर्यंत त्या ठिकाणी लवकर गेलाच आहे. उबाठा शिवसेनेची मुंबईतली हालत ही धोकादायक आणि जीर्ण झालेली आहे. ज्या जहाजात कोणी राहत नाही, सगळे या भूमिका ज्या घेतलेल्या आहेत त्यामुळे स्वतःहून बाजूला जात आहेत, म्हणून धोकादायक आणि जीर्ण हेच वर्णन उबाठा सेनेचं होईल. आज पहिला अंक आम्ही त्यातला टाकला आहे. जरा नाट्यक्षेत्र आणि सांस्कृतिक विभाग माझ्याकडे आहे, त्यामुळे तीन अंकी नाटकातला पहिला अंक आज तायडेजी आणि आकांक्षाताईंच्या रूपानं आपण पाहिलाय. जे तुमच्या मनात आहे, समोरच्यांच्या मनात धडकी भरलेला आहे, तो दुसरा अंक काही दिवसात बघूच आणि तिसरा अंक समारोप.